झालं, घेतला घेतला पुरा हेलिकॉप्टर.
पुरा घेतला.
काय करताय?
पाहुणा तो लागला, पाणी आणलं नाही.
पाहुणा पाणी आणलं नाही, कळशी हलतंय सगळा.
विचारते म्हणजे
पाणी कमी आहे. बांधणीचं काम चालू आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या जुड्या करायच्या, पसरलेल्या वाळवलेल्या दोन दिवस भाताच्या, आणि त्या मोठ्या पेंडा बांधून घेऊन जायचं, झाकून ठेवायचं अशा पद्धतीने. अशा प्रकारे भारा बांधलेला आहे. ओला असेल तर जड लागतो मानेला आणि वाळलेला असेल तर हलका लागतो. आणि याच्यापेक्षा डबल मोठं बांधतात. हा कमी तरी उंचीला आहे. अशा ह्या मुगाच्या शेंगा तोडायच्या आहेत. अकरा वाजलेले आहेत.